नवरात्रोत्सवामध्ये दांडिया आणि गरबा फक्त हिंदूंसाठीच आहे आणि त्यामुळे हिंदूंनाच प्रवेश दिला जावा असं आवाहन विश्व हिंदू परिषदेनं केलेलं आहे. आयोजकांना त्या संदर्भात त्यांनी आवाहन केलेलं आहे. मंडपामध्ये प्रवेश करणारी व्यक्ती ही हिंदूच आहे याची खात्री करून घ्या, तिचा आधार कार्ड तपासा, तसंच प्रत्येकाला टिळा लावावा असं सुद्धा विश्व हिंदू परिषदेचे प्रांतमंत्री प्रशांत तितरे यांनी म्हटलंय. त्यामुळे दांडिया आणि गरब्यासाठी मुस्लिमांना प्रवेश मिळणार नसल्याची चर्चा आहे. या संदर्भात विश्व हिंदू परिषदेचे विदर्भ प्रांत मंत्री प्रशांत तितरे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी, पाहुयात.
विश्व हिंदू परिषदेने केली आहे. गेल्या काही वर्षापासून याबाबत ते मोहीम सुद्धा चालवण्यात येत आहे. प्रशांतजी आपल्यासोबत आहे, विश्व हिंदू परिषद विदर्भाचे. प्रशांतजी, काही मागण्या परत के-, केलेल्या, नेमक्या गरब्याच्या दृष्टीने कोणत्या मागण्या आपण करण्यात आलेल्या आपल्याकडनं?
नवरात्री उत्सव आणि गरबा उत्सव हिंदू धर्माचा मोठा उत्सव आहे. त्याच्यामुळे पूर्ण विदर्भभर आम्ही गरबा पंडाल आणि संयोजन समिती यांच्याशी संपर्क करतो आहे आणि त्यांना आग्रह करतो आहे की जो कोणी गरब्यात प्रवेश घेईल त्यांचं आधार कार्ड एक तर चेक व्हावं, त्यांना टीका लावण्यात यावा आणि मातेचं पूजन करूनच त्यांनी गरब्यात प्रवेश करावा असा आग्रह आम्ही पंडालांना केला आहे.
या तीन मागणे, मागण्यांशिवाय किंवा या तीन गोष्टी आपण ठेवलेल्या, पण याशिवाय पण अजून काही सूचना किंवा आग्रह आपण धरलेले नेमके ते काय आहे?
या तीन मागण्या तर आहेच, सोबतच आम्ही असा यावर्षी आग्रह केला की हिंदू धर्माचा एक अवतार आहे वराह अवतार, त्याचं पण चित्र लावण्यात यावं आणि त्याचं पूजन करून सर्वांचा प्रवेश व्हावा.
सूचना केल्या त्याचं पालन होताना दिसलं नाही किंवा या बाबतीत काही लोक असे आढळून आले तर काय भूमिका राहील व्हीएचपीची पुढची नेमकी?
असं जर आढळून आलं तर गरबा पेंडाल संयोजन समितीच्या लक्षात आणून देणे आणि घटनाची गंभीरता घेता पोलीस प्रशासनाला संपर्क करणे आणि आवश्यकता असेल तर गुन्हा दाखल करणे ही पण प्रोसिजर.
झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
तर यावर बजरंग दलानं काय नेमकी प्रतिक्रिया दिली ते सुद्धा पाहुयात.
बजरंग दल विश्व हिंदू परिषद से सभी गरबा पंडालों से निवेदन है कि जितने भी गरबा खेलने के लिए जो भी लोग आ रहे हैं उनका आधार कार्ड देख के ही उनको माथे पे भगवा टीका लगाकर वराह देवता की पूजन कराने के बाद में ही उनको पंडाल में आने की अनुमति दी जाए. वराह देवता का जो फोटो है अगर आप देखेंगे तो विधर्मी और असामाजिक तत्व उनको नहीं मानता है. अतः जब पूजन करने के लिए वो आएंगे विधर्मी लोग तो उनकी फोटो देख के ही भाग खड़े हो जाएंगे.
Zee चोवीस तास.